ए कोण आहे तू?
इकडे कशाला आलास? मी एक सामान्य वोटर, वोट द्यायला आलोय.
अरे या या या, अहो या की या, वोट द्या. अहो अहो मी तुमच्याच जातीचा आहे. आजवर आपल्या जातीविरुद्ध जे काही अन्याय, जे काही अत्याचार झाले त्याविरुद्ध फक्त मीच आवाज उठवणार आणि यापुढेही फक्त मीच बोलणार. आणि काय आहे, मीच आवाज उठवणार.
आम आदमी के बढ़ते कदम. अहो तुम्ही वोट कशाने देता? हातानेच ना? म्हणजेच काय, देशाला पुढे नेण्यात सर्वात महत्वाचा वाटा कोणाचा? हाताचा. आमच्यासारख्या महिला एकत्र येऊन देशाला पुढे नेतील, बघा तुम्ही.
हे फक्त निवडून गेले, काम शून्य. आपल्याला बघा, मी या देशावर माझं एवढं प्रेम, एवढं प्रेम, एवढं प्रेम, या देशावर या देशावर माझं एवढं प्रेम की चक्क छप्पन्न केसेस डोक्यावर असताना अंडरवर्ल्ड सोडून आपण राजकारणात आलो. त्यामुळे तुमचं मत फक्त मलाच द्या आणि गुन्हेगारीला मान्यता द्या.
अरे मूर्खा, पळतोस काय? अरे हीच संधी आहे, हीच वेळ या सगळ्यांना धडा शिकवण्याची आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची. ये इकडे.
अरे स्वच्छ नाही ज्यांचे चारित्र्य, ते काय बदलणार देशाचे चित्र? पैसा आणि शक्ती हे जर त्यांचे अस्त्र, तर मतदान हे तुझे शस्त्र, समजलास?
अरे जाती धर्माचा काय बघता? कोण तुम्हाला जाणार? तुमचे मत त्यालाच द्या जो कोण तुमचे मत.
जा जा मतदान करा, हीच शेवटची संधी. उड्डाण करा आसमानात, नाहीतर पाच वर्षाची बंदी.
वोट द्या नेत्याला, नको त्याच्या पार्टीला. तुमच्या एका अर्जाने शिक्षा नको देशाला.
कॉमन मॅन जिंदाबाद, कॉमन मॅन जिंदाबाद.
सामान्य माणसाचा सामान्य माणसाचा
विजय असो, विजय असो. एक.